हुतात्मा हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिन मानिवली येथील हुतात्मा हिराजी पाटील स्मारकात आयोजित करण्यात आला होता. कर्जत पंचायत समिती, शिक्षण विभाग, मानिवली ग्रामपंचायत आणि हुतात्मा स्मारक समिती मानिवली यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यावेळी हुतात्मा हिराजी पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन कर्जत विधानसभा मतदारसंघ आमदार महेंद्र थोरवे यांनी तर पुष्पचक्र तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी वाहिला. कार्यक्रमाची सुरुवात नयन गवळी यांनी स्वागत गीते सादर केली. यावेळी शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी, शाळांचे मुख्याध्यापक, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्गदर्शन करताना नवीन वर्षापासून माझ्या आमदारकीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात केली आहे. त्यात विकासाचा दुसरा टप्पा हा कर्जत तालुक्यातील हुतात्म्यांच्या स्मारकांची निर्मिती या कामाने करणार आहे. कर्जत तालुक्याचे प्रवेशद्वार असलेल्या ठिकाणी हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांची स्मारके असतील असे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी दिले. तर हुतात्मा हिराजी पाटील यांचे पोस्ट तिकीट काढण्याची जबाबदारी आपण स्वीकारली असल्याचे यावेळी जाहीर केले. मानिवली गावातील शेतकऱ्यांचा खाडेबाडा भागात जाण्यासाठी आवश्यक असलेला पूल आगामी वर्षात बांधण्यात येईल असे आश्वासन देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात दिले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.